ट्रेनी IAS अधिकारी पूजा खेडकर यांची सध्या जोरात चर्चा सुरू आहे. बऱ्याच चर्चेनंतर आता त्यांची पुण्याहून तडकाफडकी वाशिमला बदली करण्यात आली. वरिष्ठ अधिकाऱ्यांचे अँटी चेंबर बळकावल्यापासून ते खाजगी गाडीवरती अंबर दिवा आणि महाराष्ट्र शासन असं लिहिल्याच्या वादापासून ते UPSCची परीक्षा व्हिज्युअली इम्पेअर्ड प्रवर्गातून दिलेल्या परीक्षेसंदर्भातील वाद देखील आता चर्चेत आलाय. पूजा खेडकर यांचे वडील दिलीप खेडकर हे वंचित बहुजन आघाडीचे अहमदनगर लोकसभेमधील उमेदवार होते, तर त्यांच्या आई डॉक्टर मनोरमा खेडकर या भालगावच्या लोकनियुक्त सरपंच आहेत. एकंदरीत पूजा खेडकर यांना चमकोगिरी नडले असं बोललं जाते. आता त्यांची वाशिमला सहाय्यक जिल्हाधिकारी म्हणून बदली करण्यात आली. हे नेमकं प्रकरण काय आहे हेच आपण पुढील काही मिनिटात जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी निलेश, आपण बघताय Mumbai Tak. पूजा खेडकर या 2023च्या बॅचच्या IAS अधिकारी आहेत. नुकतंच जून महिन्यामध्ये त्यांना प्रशिक्षणार्थी म्हणून पुणे जिल्ह्यामध्ये नियुक्त करण्यात आलं होतं, परंतु नियुक्तीपासूनच त्यांनी अधिकाऱ्यांकडे वेगवेगळ्या मागण्या सुरू केल्या होत्या. त्या अहमदनगर जिल्ह्यातील पाथर्डीतल्या अधिकारी राहिलेल्या दिलीप खेडकर म्हणजे प्रदूषण विभागाचे ते आयुक्त होते, त्यांच्या कन्या आहेत. पूजा खेडकर यांचे वडील दिलीप खेडकर यांनी सेवानिवृत्त झाल्यानंतर वंचितच्या पाठिंब्यावर अहमदनगर दक्षिणमधून लोकसभा निवडणूक लढवली आणि जसं की सांगितलं की त्यांच्या आई ह्या लोकनियुक्त सरपंच आहेत. त्यांचे आजोबा जगन्नाथराव बुधवंत हे सुद्धा IAS अधिकारी होते. ही झाली त्यांची बेसिक माहिती. आता त्या वादात का सापडल्या ते पहा. IAS आणि IPS म्हणून निवड झाल्यानंतर कुठल्याही अधिकाऱ्याला 2 वर्षांचा प्रोबेशनचा कार्यकाळ पूर्ण करावा लागतो. त्यानंतर सदर अधिकाऱ्यांची प्रत्यक्ष नियुक्ती केली जाते. IAS असलेल्या डॉक्टर पूजा दिलीप खेडकर यांना 3 जून 2024 पासून पुण्यातील जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये परिवीक्षाधीन सहाय्यक जिल्हाधिकारी म्हणून पाठवण्यात आलं होतं. मात्र आता याच खेडकर यांच्या विरोधामध्ये पुण्याचे जिल्हाधिकारी सुहास दिवसे यांनी मुख्य अप्पर सचिवांकडे पत्र लिहित अहवाल सादर केला होता. या अहवालामध्ये दिवसे यांनी खेडकरांनी वरिष्ठ अधिकाऱ्यांचं अँटी चेंबर बळकावल्यापासून ते खाजगी गाडीवरती अंबर दिवा आणि महाराष्ट्र शासन लिहिले असल्याचा उल्लेख केला होता. खेडकर यांची प्रशिक्षणासाठी दुसऱ्या जिल्ह्यामध्ये नियुक्ती करावी, तसेच त्यांच्या वडिलांची वर्तवणूक चुकीची असल्याचं म्हणत व्हॉट्सअप चॅटचे फोटोसुद्धा जोडले होते. अहवालातील काही महत्त्वाच्या बाबीसुद्धा बघा. पूजा खेडकर यांनी पुणे जिल्ह्यात रुजू होण्यापूर्वीच कार, निवासस्थान आणि शिपाई यांच्याबाबत मागणी केल्याचं या अहवालात म्हटलंय.
pooja khedkar यांना स्वतंत्र कक्ष असणारी बैठक व्यवस्था उपलब्ध करून देण्यात आली होती. मात्र या कक्षाला बाथरूम अटॅच नसल्यानं त्यांनी ती नाकारली. जिल्हाधिकारी यांच्या कक्षाशेजारीच माझी आसन व्यवस्था करावी अशी मागणी सुद्धा pooja khedkar यांनी केली होती. अप्पर जिल्हाधिकाऱ्यांच्या कार्यालयाशेजारी माझा कक्ष हवा ही मागणी सुद्धा त्यांनी केली होती. 18 ते 20 जून 2024 या कालावधीमध्ये अपर जिल्हाधिकारी मंत्रालयात गेले होते. त्याचवेळी pooja khedkar यांनी अपर जिल्हाधिकाऱ्यांची पूर्वसंमती न घेता अँटी चेंबरमधील सर्व साहित्य जसं की सोफा, टेबल, खुर्च्या बाहेर काढलं. त्यानंतर महसूल सहाय्यक यांना बोलवून स्वतःच्या नावाची letter head, visiting card, paperweight, राष्ट्रध्वज, नेमप्लेट, राजमुद्रा, इंटरकॉम उपलब्ध करून देण्याच्या सूचना त्यांनी केल्या. हे सर्व जिल्हाधिकारी यांनी पाठवलेल्या अहवालामध्ये म्हटलं गेलंय. pooja khedkar यांनी UPSCची परीक्षा व्हिज्युअली इम्पेअर्ड प्रवर्गातून दिली असल्याची माहिती सुद्धा समोर आली आहे. यावरून UPSC आणि कॅटमध्ये देखील त्यांची चौकशी झाली आणि कॅटनं पुढं खेडकर यांच्या विरोधामध्ये निकाल दिला होता. या संदर्भातील एक बातमी सुद्धा ABP माझानं प्रसारित केली आहे. या सर्व गोष्टींची चर्चा माध्यमामध्ये आणि सोशल मीडियामध्ये जोरात सुरू आहे. यानंतर आता pooja khedkar यांची बदली वाशिमला करण्यात आली आहे. आता त्या वाशिमच्या सहाय्यक जिल्हाधिकारी असणार आहेत. pooja khedkar सोशल मीडियामध्ये सुद्धा ॲक्टिव्ह असल्याचं दिसतंय. इंस्टाग्रामवरती त्यांचे 50,000हून अधिक फॉलोअर्स आहेत. एकंदरीतच आता वाशिममध्ये जाऊन pooja khedkar नक्की काय काम करतात हे पाहणं सुद्धा महत्त्वाचं असणार आहे. आपल्याला संपूर्ण या प्रकरणाबाबत नेमकं काय वाटतंय हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि Mumbai Takला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.